संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंग यांनी विधान केलेलं आहे की ऑपरेशन सिंदूर नंतर ब्रह्मोस क्षेपणास्त्र जे भारताने अतिशय इफेक्टिव्हली वापरलं होतं पाकिस्तानच्या दहशतवादी कॅम्पच्या विरोधात आणि पाकिस्तानच्या इतर टार्गेटच्या विरोधात, त्याची मागणी आता खूप वाढलेली आहे. याचं कारण असं आहे की हे जे मिसाईल आहे या याची क्षमता अत्यंत उत्तम आहे. चारशे पन्नास किलोमीटर याची रेंज आहे. प्लस हे मॅक फोर म्हणजे आवाजाच्या चौपट भाग पेक्षा वेगाने ते जा जातं आणि त्याला डिटेक्ट करणे अतिशय कठीण असतं. तर या मिसाईलचं जे यश आहे हे अत्यंत महत्त्वाचं होतं ऑपरेशन सिंदूरमध्ये. तर त्याच्यामुळे इतर अनेक देश यांनी या हे शस्त्र विकत घेण्याकरता भारताला विनंती केलेली आहे. तर याच्यामध्ये दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. एक तर भारताने ब्रह्मोस मिसाईल अशा राष्ट्रांना द्यायचं ठरवलं आहे की जे तुर्कस्तानच्या विरोधात आहे. आपल्याला आठवत असेल की तुर्कस्तान म्हणजे टर्कीनी भारताच्या विरोधात पाकिस्तानला ड्रोन्स देऊन मदत केलेली होती आणि टर्कीचे जे पायलट्स आहेत ते सुद्धा पाकिस्तानमध्ये होते, कारण पाकिस्तानला टर्कीचे ड्रोन नीट उडवता येत नव्हते. तर म्हणून जे देश टर्कीच्या विरोधात आहेत म्हणजे अझरबैजान आहे, मग ग्रीस आहे आणि सायप्रस आहे, तर यांनासुद्धा भारत हे मि मिसाईल देण्याचा किंवा विकण्याचा प्रयत्न करत आहे. हे चांगलं आहे. म्हणजे थोडक्यात आपण टर्कीला एक जशास तसे उत्तर देतो आहे. याच्याशिवाय साऊथ ईस्ट एशियामधले काही देश आहेत ज्यांना ब्रह्मोस मिसाईल विकलं जातं आहे आणि हे सगळे देश चीनच्या विरोधामध्ये आहेत आणि खास तर यामध्ये आपण नाव घ्यायला पाहिजे फिलिपिन्सचं, ज्यांना ही शस्त्र आपण पहिलेच विकलेली आहे. तर अशा प्रकारे ब्रह्मोस इतर देशांना विकणं जे चीनच्या विरोधात आहेत, जे तुर्कस्तानच्या विरोधात आहेत, अत्यंत चांगलं आहे. आणि ब्रह्मोस जेवढी आपण जास्त विकतो तेवढी आपल्याला त्यांची किंमत कमी पडते आणि आपली शस्त्र एक प्रयोगशाळेत वापरली जातात, त्यामुळे आपल्या शस्त्रांचा दर्जा पण वाढतो. तर ही एक अत्यंत चांगली बातमी.